महिला आयोग आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या जनसुनावणीमध्ये महिलांच्या पंच्याण्णव तक्रारींवर कारवाई करण्यात आली. कारवाईकरिता पाच पॅनलचे गठन करण्यात आले होते. आजच्या जनसुनावणीमध्ये वैवाहिक कौटुंबिक तप समस्यांवर एकोणऐंशी तक्रारी, सामाजिक समस्यांच्या पाच, मालमत्ता आर्थिक फसवणुकीच्या सहा, कामाच्या ठिकाणी महिलांचा होणारा लैंगिक छळ याबाबत एक तक्रार व इतर चार अशा एकूण पंच्याण्णव तक्रारींवर कारवाई झाली. नियोजन भवन येथे पार पडलेल्या या जनसुनावणीला महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, सदस्य सचिव नंदिनी आवडे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.
अ, मी कालपासून अ, भंडारा, आज चंद्रपूर आणि परवा गडचिरोली या जनसुनावणीच्या निमित्तानं या भागामध्ये दौऱ्यावरती आहे. काल भंडारा जिल्ह्यामध्ये आमच्या सहासष्ट तक्रारींची जागच्या जागी सुनावणी झाली आणि या पॅनलच्या दरम्यान जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, विधी सेवा प्राधिकरण, संरक्षण अधिकारी या समवेत सर्व अधिकारी उपस्थित असल्यामुळे अनेक वर्षानुवर्ष, महिनोनमहिने प्रलंबित असलेल्या केसेस आम्ही या निकालात काढू शकलो, याचं मला समाधान आहे. आमच्या राज्य महिला आयोगाचं मुख्य कार्यालय मुंबईला आहे. मुंबईपर्यंत ह्या सगळ्या महिला येऊ शकत नाहीत, पण अ, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना न्याय देण्याची भूमिका या जनसुनावणीच्या माध्यमातून घेतोय. आणि म्हणून आयोग आपल्या दारी हा उपक्रम गेले चार वर्षामध्ये राबवत असताना दुसऱ्यांदा महाराष्ट्राचा हा दौरा मी करते. आपल्या माध्यमातून मला चंद्रपूर जिल्ह्यातील अ, महिला भगिनींना आवर्जून सांगायचं आहे, तुमच्या ज्या काही तक्रारी असतील तर त्या जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा. आज आमचे पॅनलिस्ट या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या तक्रारीचं निवारण आम्ही जरूर करू. त्याच पद्धतीने हेल्पलाईन नंबरसुद्धा आपल्याला दिलेले आहेत. ऑनलाईन पद्धतीने सुद्धा त- तक्रार नोंदवली जाते, त्याचासुद्धा आपण उपयोग करावा. बीट मार्शल, दामिनी पथक, भरोसा सेल, समुपदेशन केंद्र आणि वन स्टॉप सेंटर यांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला न्याय देण्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू केलेली आहे. कोणत्याही व्यासपीठाशी आपण जरूर संपर्क साधा, पण अन्याय अत्याचाराला सामोरं न जाता त्या विरोधात आवाज उठवत असताना आम्ही तुमच्यासोबत आहोत, हा संदेश मला निश्चितपणाने आपल्या माध्यमातून द्यायचा.